श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुदेव नमः, श्री सीतारामचंद्राय नमः.
स्वते नमः नमः.
आ काळनेमी एक विनंती लक्ष्मणा भेदली शक्ती उदयता गमसी
शक्ती ती
चरणी मरेला.
मरेला. ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसवेंद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी हे शब्द ब्रह्मासे तेची मूर्ती सुवेसम तेथ वर्ण वपु निर्दोष मिरवितासे आकार चरणी उगुल उकार उदर विशाल मकार महामंडळ मस्तकाकारे हे तिने एकवटले की शब्द ब्रह्म कवळले ते मे श्री गुरु कृपा नमिले आदिबीज. ओम नमो आदि पुरुषादिगंबरा जय जय भीमा तीर विहारा पांडुरंगा रुक्मिणी वरा त्रिभुवन सुंदरा श्री विठ्ठला. असो अशा प्रकारे शांती ब्रह्मनाथराय भगवान पंढरीच परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन गुरुरे जनार्दन माऊलीच्या कृपा आशीर्वादाने शक्ती प्रसंगातील तिसरा अध्याय, तिसऱ्या अध्यायातील उर्वरित सेवा पुण्य पावन भूमी कौठावाडी मारुत्र्यांच्या दरबारामध्ये भगवंताचा अतिशय शक्ती महोत्सव गोड विषय आहे. चौदा चौकट्याचा राजा रावण, सोन्याच्या लंकेचा राजा रावण, सोडल्या का? सोन्याच्या लंकेचा राजा रावण असून सुद्धा चिलबिचल बंद करा, कथेकडे लक्ष द्या. एवढा वैभवशाली राजा रावण असून काळ बिकट आला, वेळ बिकट आली, कर्म चुकले, सेवकाचे पाय धरण्याची पाळी आली, पाय धरून काळनेमीचे पाय धरून राजा रावण विनंती करू लागला, काळनेमी मारुती औषधी आणण्याकरता गेलेल्या आणि त्याला विघ्न करण्याकरता तुला जायचं आहे.
या लागी वायुनंदना करुणी सरे दिव्य औषधी आणो सोय लक्ष्मणा उठविला.
नंदना राजा रावणाचा सुद्धा मारोत्र्यावर विश्वास आहे. विश्वास महत्वाचा आहे. परमार्थामध्ये जेवढा विश्वास कामाचा आहे तेवढाच असणारा संस जेवढा आपल्याला संसारामध्ये विश्वास लागते त्याच्यापेक्षा हजार पटीनं परमार्थावर विश्वास लागते. राजा रावणाचा सुद्धा विश्वास आहे. राजा रावण काळनेमीला सांगू लागला, काळनेमी मारोत्र्या औषध आणण्याकरता गेलेले आहेत, नक्की मारोत्र्या औषध आणतील. हो, मग आणून न देण्याकरता तुला जाऊन विघ्न करायचं आहे.
उदयान येता गमस्ती आणून औषधी समसी वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करू गेला.
काळनेमी मारुत्र्यानं प्रतिज्ञा करून गेलेला दिवस निघण्याच्या अगोदर औषधी आणण्याची प्रतिज्ञा. प्रतिज्ञा संतानच करा आणि संतांचीच प्रतिज्ञा आतापर्यंत सत्य झालेली आहे. तुमची आमची प्रतिज्ञा सत्य होत नाही. आता प्रतिज्ञा म्हणजे भीष्माचार्याचं पहिल्या क्रमांकावर नाव येते. प्रतिज्ञा केली भीष्माचार्यानं आणि प्रतिज्ञा शेवटाला सुद्धा नेली. प्रतिज्ञा करून मारुतीला गेला. दिवस निघतो लक्ष्मणरायाला उठवण्याची अशा प्रतिज्ञेमध्ये संतांच्या प्रतिज्ञेमध्ये असणार तुला जाऊन बाधा घालायचा आहे, हो त्याच्यात विघ्न आणायचं काम तुला करायचं आहे, असा इशारा करणारा रावण काळनेमीला देऊ लागलेला आहे.
तत्काळ औषधी आणोना आताची उठेल लक्ष्मणा मग त्याशी झुंजन कोणा राम लक्ष्मण आतुर बळी.
आणोना लक्ष्मणाना झुंजेला कोणा. हो, एक बार लक्ष्मण जर उठला तर कोण युद्ध करू शकणार आहे मारुत्र्या संग? राम लक्ष्मण महान आतुरबळी आहेत, त्यांच्या बाणाच्या समोर असणारी हो कोणाची मजाल नाही युद्ध करणं होणार नाही. मग अंगात पुरुषार्थ नसला कपट करावं लागणार आहे, छळ करावं लागणार आहे. म्हणून छळ करण्याची कपट करण्याची विद्या आधीच तो कपटी आहे आणि त्याला राजा रावण शिकू लागला. आपल्यामध्ये युद्ध करायची ताकद राहिली नाही का आता आपले बरेच लोक आतापर्यंत मारल्या गेलेले आहेत, आता युद्ध करण्याची ताकद राहिली नाही म्हणून तू जाय आणि मारुतीला विघ्न करा.
कपटे करुणा ब्रह्मशक्ती आकळीला हे उर्मिलापती
शक्ती उर्मिलापती
तव कार्य साधवे हातो हाती उदया गबस्ती न येता.
हातो हाती काय मी आम्ही कपटच करून आज एवढं मोठं कार्य केलं, शक्ती सुद्धा कपटानच मारली. भांडणाचं कारणच कपटापासून आहे. काळनेमी राजा रावण सांगू लागला, काळनेमी महाराज आमची आतापर्यंत एवढी मेली की नाही म्हणला कपटापासूनच सुरुवात झाली. का राजा असून शिनी महाराज झालो, ते भानगड झाली, मोठं युद्ध झालं, कपट करून आम्ही शक्ती सोडले. मग या कपटानं केलेलं कार्य स्वतःनं कपट केलं राजा रावणानं, आणि काळनेमीला सुद्धा कपटच करायला सांगू लागलाय. जसा ज्याचा अंतर्भाव आहे तसा त्याचा वरी भाव निर्माण होणार आहे.
चंद्रामृते सदा पूर्णा चंद्राचल म्हणती म्हणून यरवित्रो द्रोणाद्रिचा नामाभिधान विख्यात.
म्हणून त्या द्रोणांचल पर्वतावर चंद्र अमृत आहेत म्हणून त्याला चंद्राचल नाव पडलेलं आहे. हेरी द्रोणागिरी आहे, तिथं माणसं मेलेल्या माणसाला जिवंत करणाऱ्या वनस्पती आहेत.
आरुपाले चंद्रामृत अमृत संयमितासी मन औषधी आयुष्यानंत पर्वती समस्त वर्तती.
मनाता एक औषधीने अनंत औषधी आहेत, अनंत असणाऱ्या अशा असंख्य औषधी, म्हणून चंद्राचल चंद्र अमृत म्हणून त्याला नाव आहे. म्हणून अशा औषधी आणल्यावर मारुत्र्यानं जर औषधी आणल्या तर नक्की लक्ष्मण महाराज उठल, आणि लक्ष्मण महाराज उठल्यावर आपला असणारा शेवट लवकरात लवकर होईल, म्हणून राजा रावणाचे प्रयत्न आहेत.
येथे गेला कपिनंदना बहुमाया करुणी आपा त्यासी करावे विघ्न
अपाना विघ्न
सूर्योदय जव नोहे.
तिथं मारुतीराय गेलेले आहेत. मग तू काही बी प्रयत्न कर, तुझ्याकडे मायेचं भांडार आहे, भांडार असणार. नुसती एक माया नाही, बहु माया असणार. बहु तिथं जाय तू बहु माया दाखव आणि मारुत्र्याला गोवण्याचा प्रयत्न करा.
ते मायेचे लक्षण
लक्षणा
जटाधारी वर्तना भरण
भरणा
सर्वांगी भस्म उधळण असाधारण ऋषिवेश.
रोसेसा मायेचे लक्षण माया कशी करायचे? वरी भगवा झाला ना मे ओ साधू असणार होयाचे अंतरामधून नाही, वरून दिसायला साधू व्हायच्या म्हणजे दिसायला साधू कसा साधू व्हायचा? जटा वाढवायच्या, अंगाला ही भोवती लावायच्या. सध्या त्याला कुंभमेळ्याचं असणारं वातावरण जसं साधू आहेत तिथं खरे आहेत बरं, हे डुप्लिकेट साधू व्हायचे आहे. कुंभमेळ्याला खरे साधू आहेत, और तुला डुप्लिकेट साधू आहे, जटा वाढवायच्या आहेत. जटा वाढवून दिसाव फक्त साधू, नसायला साधू नाही, असायला साधू नाही, फक्त दिसणारा साधू व्हायचा आहे.
तापस वेश धरुणी पूर्ण करावा आश्रम निर्माण गोवावया कपिनंदन मायापन करावी.
निर्माण ओ अशी माया कर, अशी माया कर जेणेकरून मारोत्रा गुंती पडला पाहिजे, मारोत्रा दिवस निघ तो रमला पाहिजे. अशी माया दाखव, काही प्रयत्न कर पण मारोत्र्याला वापस येऊ दे नको. हे कार्य तुला काळनेमी करायचं आहे.
रूपत्व फळे सुशीतळ जळा सुंदर वृक्ष सुपरिमळ
मळा
आपण धरावे हाती सुशीळ गोळा गुळ विंगुतावया.
अरे मारोत्र्या सुंदर आश्रम निर्माण कर, ओ सुंदर जळ निर्माण कर. मायावी विद्येच्या बळावर काही निर्माण करण्याची ताकद मायावी या विद्येमध्ये आहे. ओ सुंदर निर्माण कर का येणाऱ्या माणसानं ते आश्रम पाहिला, त्या आश्रमाच्या बाहेरच माणसाला जावं वाटू नव, तिथंच राहावं वाटावं, असं सुंदर आश्रम निर्माण कर. राजा रावण सांगू लागलेला आहे आणि काळनेमी सर्व असणार मुकाट्यानं ऐकू लागलेला आहे.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञाना
ब्रह्मज्ञाना
कथेशी वर्णावा रघुनंदन
रघुनंदनाना
तेने त्यासी सुख गहन कपिनंदन विंगुतले.
राजा रावणाचा सल्ला असणारा निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान. का राजा रावण मला तुला ब्रह्मज्ञानाची चव काय ते माहित नाही, मला माहित आहे, पण दाखवायचं आहे नुसतं ना, तुझ्याकडे ब्रह्मज्ञान नाही, पण ब्रह्मज्ञान दाखवायचं आहे, ब्रह्मज्ञानावर निष्ठा दाखवायची. आणि मारुती रायाला जर गोवायचं असलं तर एक दुसरं महत्वाचं आहे, कथेसी वर्णावा रघुनंदन. हो इतराच कथा सांगित बसल्यानं मारुतीराय गमणार नाही. मारुतीरायाला जर रमायचं आमच्या भगवान प्रभू रामचंद्राची कथा सांगावं लागणार आहे, अहो भजन करावं लागणार आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, असं भगवंताचं गोड वर्णन कर, मारुतीराय गुंतला पाहिजे.
आतिथ्य करावे हनुमंता सुरस सांगावी रामकथा जेणे गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वता करावे.
म्हणता रामकथा आतिथ्य करावे हनुमंता. लोकाला सांगणं सोपं आहे, आपण वागणं अवघड आहे. राजा रावणानं पाहुण्याचं आतिथ्य केलं काय केलं नाही, पण दुसऱ्याला सांगायला मारुत्र्याचं आतिथ्य करा, आतिथ्य असणार. इतकेही सांगून जर तुला काय प्रयत्न करायचे ते कर, कोणताही प्रयत्न कर, आपण मारोत्र्या दिवस निघे तो थांबले पाहिजेत. सगळे प्रयत्न करून मग आणि मारोत्र्याला तिथं रमेव, अशी महत्वाची सूचना राजा रावण असणारा काळनेमीला देऊ लागलेला आहे.
तेथे महासुर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रासी आपण युक्ती सांगावी ऐसी
ग्रासे
जे कपिंद्रासी देखणी.
तिथे एक सरोवर आहे, त्या सरोवरात महान एक युवशी असणारे. जमलं तर, जर तरची भाषा आहे मार मार राजा रावणाची, जमलं तर तू मार, जमलं तर गोवायचा प्रयत्न कर, आणि जर तुला जमना गेला तर त्या युवशी त्या तोंडामध्ये मारोत्र्याला दे.
औषधी समीप सवे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर
मनोहर
तेथे कपिंद्र गोवावा.
अहो तिथं मारोत्र्याला गोवण्याकरता आश्रम सुंदर निर्माण असणारा फळबगीचा निर्माण करा.
आगमन करणे शीघ्र गती सर्व प्रकारे असे शक्ती ते मरण पावे मारुती येथे युक्ती साधावे.
शक्ती आता वेळ लावू नको, लवकरात लवकर जाय. ज्या युक्तीनं मारुतीराय मरल अशी युक्ती करा.
मी तुझे सांगो कपड गती तव तू केवळ कपड मूर्ती येती माझे काय युक्ती सर्वता मारुती मारावा.
मूर्ती ए मारावा कारणे मी तुझी कपटाची पुत्र आहे, तू कपटाची मूर्ती आहे, तुला कपट सांगण्यामध्ये मी कमी पडतो म्हणला राजा रावण असणारा. चार तोंडाच्या काळनेमीला सांगण्याकरता दहा तोंडाचा कमी पडालाय, एवढी तुझी कपटाची मूर्ती आहे म्हणून कोणतेही तू कपट कस कसं कपट करा, हे तुझ्या पिढ्या गणतीपासून चालत आलेली परंपरा आहे, एका पिढीची नाही. पिढ्या आणि पिढ्या त्यातच खपल्यामधून नाही, अच्छा तुझ्या पिढ्या आणि पिढ्या लोकांच्या कपट करण्यामध्ये खपल्या, म्हणून तुला सगळी कपट विद्या माहित आहे. कोणतंही कपट कर, आपण मारुतीला दिवस निघतो इकडे येऊ देऊ नको.
मरण पावल्या हनुमंता सौमित्र मरेल त्वरित.
त्वरिता
मरण पावेल रघुनाथ दोघा मृत्ये त्याचे.
रघुनाथम. जर मारुतीला येऊ दिला नाही तर एक लक्ष्मण मेला तर, जर तरची भाषा आहे, एक मेला तर सगळे मरणार आहे. एक मेला, एका मारुतीला तू इकडे येऊ दिला नाही, लक्ष्मण मरल, लक्ष्मण मेलं तर बाकीचे सगळे न प्रयत्न करता वेळी ऑटोमॅटिक मरतील.
मरण पावल्या रघुनंदा कैसे निवाकेल बिभीषणा सुग्रीवई सांडील प्राण अर्ध क्षण न लागता.
विभीषणा लक्ष्मण मरल्यावर राम मरल, राम मेला बिभीषण मरल, आणि बिभीषण मेला की राजा सुग्रीव मरला.
नळ निळ जामवंत सुपती मरतील समस्त एवढा साजल कार्यार्थ जरी हनुमंत मारिल.
समस्त जर तर भाषा जर मारुतीला मारलास तर एवढा कार्य साधणार आहे, सगळे आपण प्रयत्न न करता वेळी ऑटोमॅटिक सगळे मरणार आहेत.
म्हणून धरिले दोन्ही चरण
चरणा
देईन अर्ध राज्य जाण. चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण स्वयभावे.
चौदा चौकटे आयुष्य राजा रावणानं भोगलं. आतापर्यंत कोणापाशी न वाकलेला राजा रावण, आतापर्यंत कोणाच्याच न पाया पडलेला राजा रावण कचकिन्या पाय धरले या काळनेमीची. काळनेमी एकही म्हणना दोनही म्हणना, राजा रावण हुशार होता, ओळखीलं काहीतरी याला आता दाखवावं लागणार आहे आम्हीच. होय, म्हणून अर्ध राज्य तुला असणार. राजा रावणाचं राज्य किती आहे ते सगळ्याला माहित आहे, सांगायची गरज नाही. अर्ध राज्य तुला देतो असा आम्हीच राजा रावणाला असणार काळनेमीला दाखवलेला आहे.
मग ज्ञानी वाची बहुता पडे चरणावरे मारुता.
मागोता
मज होतसे प्राणांचा अवस्था जीव जाता तू होई.
काळनेमी आता माझी प्राण जाण्याची वेळ झालेली आहे. ओ घडी घडीला पायावर पण लांब पडू लागलाय, घडी घडीला लोटांगण घालू लागलाय, घडी घडीला पाय धरू लागला. आता माझ्या प्राण जीवा हृदयामध्ये प्राण राहणार नाही, म्हणून काळनेमी आता उशीर लावू नको, लवकरात लवकर जाय आणि मारुतीरायाला गमवायचा प्रयत्न करा.
आयसे गताची उत्तर गतकला राक्षस वीर हृदय खेचिला दुर्धर
वीरा दुर्धर
कपट प्रकार भला नव्हे.
भलानो हे सांगणाऱ्यानं काही सांगू द्या, ऐकिणारा हुशार पाहिजे. सांगणार काही बी सांगायला असणार, काही बी सांगणं म्हणून काही बी ऐकायचं नसते. हो तनकिन असणार, चरकिन्या पोळाला काळनेमीच्या शरीराला दचकला असणारा तो बी वीर आहे, राक्षस आहे बरी वीर असणारा, सरळ पोळाला असणार. आणि पोळ विचार केला, आतापर्यंत ज्यानं ज्यानं कपट केलं त्याचं त्याचं तळपट उघडं पडलंय. मग आपण कपट केल्यावर आपलं काय तळपट उघडं पडल्याशिवाय राहील काय? हो, सगळ्याला काळनेमीचा विचार महत्वाचा आहे. हो, काळनेमी आचरणानं कसलं आहे बघायचं नाही, विचारानं श्रेष्ठ आहे. काळनेमीचा विचार महत्वाचा वाटायला आहे.
कपट करिता हिरण्यकश्यपू
ओ
खंड विखंड केली वपू.
वपुवा
आ त्याच्या होता कोण प्रतापू रुद्ररूप जिंकावया.
प्रतापो नाव घेऊन येते देवाचे.
ऐसे वृद्ध हिरण्यकश्यपूचे देवाचं नाव बंद केलं, माझंच नाव घ्या म्हणला असणार. सगळी कथा आपल्याला वेळ आधीच कथेला उशीर झाला, पुरी कथा सांगायला झालं तर उशीर होईल. धावत्या वेगात सांगण्याचा प्रयत्न. जगातलं नाव घ्यायचं बंद केलं, अहो घरी तयार झालं नारायण नारायण. ज्याला दिवस नाही रात्र नाही, बरेच काही वरदान होते असणार ब्रह्मदेवानं दिलेलं वरदान. अशा सगळ्या वरदानावर मात करून कपट करणाऱ्याला मारणाऱ्याला मारलो. मग आपलं काय तिथं खरं, आपण तर किती असणार आहे, आपण तर चिरटासारखे आहोत. आपण जर कपट केलं तर नक्की मरावं लागणार आहे, आपलं तळपट भाजणार आहे. विचार महत्वाचा आहे.
कपट साधिले अमरेंद्र भगी व्यापिले शरीर.
शरीरे
कपट साधिले चंद्र
चंद्रे
क्षयरोगे थोर व्यापिला.
यादीच्या यादीच काढली, लहान लहान माणसाची यादी काढली नाही काढली मी, मोठ्या माणसाची यादी काढली. हो इंद्रा पडले भगचंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. पाठीमागे विचार करून बघावं लागते आणि पाठीमागे विचार करून बघणार माणूस काहीतरी प्रयत्न काढून चूक झाली तरी चुकीमधून सावरून निघते. पाठीमागला विचार केला चंद्र आला असणार, आता चंद्रानं काय गुन्हा केला ते सगळ्याला माहित आहे, लय मोठं सांगायची गरज नाही. आधीच आता चौथ्या अर्ध्याला सुरुवात व्हायची होय, अकराला उशीर झाला थोडा, जरी उशीर झाला तरी वाचक सूचक प्रयत्न करतील, वेळ भरून काढतील आणि काढलाच पाहिजे, काढणं गरजेचं आहे. चंद्र चंद्राचा चाळा चुकला, मोठ्या चंद्राला ते पाप भोगावं लागलं. देवाचा राजा इंद्र, इंद्रानं पाप केलं, इंद्राला सुद्धा कपट केलं, इंद्राला सुद्धा इंद्रा पडले भग, ओ चंद्र झाला काळा, अंगानं पुरा असणार वाहू लागला. अशा मोठमोठ्याची ते गत झाली म्हणला काळनेमी. आपलं काय होईल, मोठमोठ्याचे असणार, मोठमोठे होऊन गेल्यावर आपण कशाला जाऊ पुरात. काळनेमीचा विचार महत्वाचा आहे. आपल्या देखता फुट वाहून चला शेळी म्हणली मी जाऊ काय, जाणं योग्य आहे का शेळ्या योग्य नाही असणार. काळनेमी मला मोठ्या मोठ्याचं दुकान वाचलंय, आपलं दुकान तर नक्की एरी होऊन जाईल.
खाऊन घेऊन घर गेले ऐसे मांडिले सहस्रार्जुने.
अर्जुने
सांडून हस्त पाद छेदने शेकी प्राणे निमाला.
हजार हाताचा सहस्र अर्जुन असणारा, खाऊन पिऊन घर घेणे, हो खाऊन पिऊन असणार, हो खाऊन पिऊन असणार. बिचारे आमच्या माऊलीने रेणुका मातेने जेवण दिलं, हो तळपत असणार, खाऊन पिऊन काम धेनू गाय नेण्याचा प्रयत्न केला, हजार हात चट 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 तोडून काढले, हजार हाताच्या ती तेग झाली. मला तर आठच हात म्हणला, कवा एका झटक्याला तोडून काढेल मारुती रे पता नाही.
येणे रावण जाण सांडून राज चिन्ह भीक मागो गेला आपण सीते कोरांग माते.
काय नाही म्हणला दुसऱ्याचं जाऊ द्या. हे विचार अंतकरणातला विचार आहे बरं, प्रगटीकरणातला विचार नाही, अंतकरणातला विचार आहे. दुसऱ्याचं जाऊ द्या म्हणला त्या पहिल्या पुराणातल्या कथा, होय पुराणातल्या कथा जाऊ द्या. या राजा रावणानं चौदा चौकट्या सोन्याच्या लंकेचा राजा राजा असून असणारा पोत्रा झाला म्हणून सगळे आतापर्यंत मोठे मोठे मेले असणारे, कुंभकर्णासारखा, इंद्रजितासारखा, सगळे सोळा प्रधान, याला काय हे पाळे आले म्हणलं आपल्या पाया पडायची. हे आपल्या पाया पडणारे होय काय म्हणलं, हे आपल्या पाया पडणार न आतापर्यंत देवाधिकाला न मानणार आज आपल्या पाया पडाले का? यानंच कपट केलंय म्हणून आपले पाय धरायची पाळी याला आले.
माता माने दियसी भोग पाहे दियसी कपटे मिळविले धुळीसी सुपुत्र सैन्यासी मारविले.
थोडीशी ओ हो माता म्हणे जीएसी असणार याचकाचा धर्म आहे भिक्षाम देई माय म्हणावं लागते असणार, आणि माय म्हणून कडेवर घेण्याचा प्रयत्न केला म्हणून मोठे मोठे असणारे सतरा वेळा इंद्रजिताला बांधून आणणारा मेघनाथा सारख्याला मरावं लागलं या राजा रावणाच्या कपटामुळं.
इतराची गती कायसी कपटे नाडिले देवा ईश्वरच सांडून मानसी स्वयं भिकेसी लागला.
देवासे दुसऱ्याच जाऊ द्या, देवाचा देव असणारा विश्वाचा मालक, ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही असा अधिकारी भगवान परमात्मा सुद्धा असणार. कपट केलं असणार, कसं कपट केलं ते ऐका पुढच्या श्लोकात.
आपण होनी रंका
रंका
बळीसी मागो लागला भिका तेने द्वारपाळ केला देखा
भिका केला देखा असंख्य पुराण असणार, विश्वाचा मालक असून एवढं स्वरूप घेतलं असणार मागच्या वेळेस, संकल्प सोडते वेळेस एवढं स्वरूप, संकल्प सोडण्याबरोबर अवाढव्य रूप घेतलं असणार.
पुराण्या संख्ये बोलती.
बळी राजा चतुर्भारी, त्याने ओळखीला ओळखीला हरी धन्य तो संसारी, ओळखीला पाय धरले द्वारपाळ व्हावं लागलं, होय नोकरी करावं लागली. ज्याच्या सत्तेशिवाय या विश्वातलं झाडाचं पान हलवलं सांगते मला कोणीतरी हलवणार आहे, अशा विश्वाच्या मालकाला सुद्धा आमच्या बळीराजाच्या इथं द्वारपाळ व्हावं लागलं. का व्हावं लागलं? काळनेमीचा विचार आहे, कपट केलं म्हणून लोका लोकांच्या इथं नोकरी करावं लागत, लग्नाची पाळी आली.
पुंडलिक वरधारी
विठ्ठल श्री ज्ञानदेवा पंढरीनाथ राजा श्री
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा भगवान की जय.
पवन सुत हनुमान नमः पार्वती पते हर हर महादेव.
हनुमान की जय. महादेव.